जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, दुसऱ्या दिवशी आपल्याला जायचं होतं किल्ला vasota बघण्यासाठी व त्यासाठी आदल्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता आम्ही बुकिंग केलेल्या हॉटेलवर पोचलो. मग हॉटेलमध्ये जाऊन किल्ली घेतली आणि रूममध्ये गेलो. रूमवर फ्रेश झाल्यावर सगळे म्हणायला लागले, प्रवास करून खूप कंटाळा आला आहे, आपण थोडं फिरून येऊया. मग आम्ही फिरायला निघालो. वनविभागाकडून ठिकठिकाणी असे प्राण्यांचे पोस्टर लावलेले आपल्याला दिसतात. मित्रांनो, या प्रवासासाठी हॉटेल जय भैरवनाथ या हॉटेलचं संपूर्ण पॅकेज आम्ही घेतलं होतं, ज्यामध्ये काय काय गोष्टी मिळतात त्याचा संपूर्ण व्हिडिओ आम्ही बनवणार आहोत. म्हणजे तुम्ही जाणार असाल तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. मग वेळ होती जेवणाची. मग आम्ही व्हेज थाळी मागवली होती. जेवण खूप चांगलं होतं. त्यामध्ये 3 भाज्या, आमटी, चपाती, श्रीखंड असे पदार्थ होते. जेवण झाल्यावर मग आम्ही हॉटेलच्या मागच्या बाजूला गेलो. तिथे खूप छान पद्धतीने टेंट लावले होते. मग त्यांनीच शेकोटीची व्यवस्था केली होती. मग आम्ही मस्तपैकी शेकोटी घेत गप्पा मारत बसलो आणि नंतर येऊन झोपून गेलो, कारण आपल्याला सकाळी लवकर उठून मस्तपैकी बोटीचा प्रवास करत किल्ला वासोट्यावर जायचं होतं.